नवीन वर्ष आलंय, येत्या वर्षात काय काय करायचं, कुठे कुठे फिरायचं या सगळ्याचं planning तुम्ही सगळ्यांनी केलंच असेल. पण ही आपल्यासारखी वीस पंचवीस वर्षांची पोरं ना दरवर्षी एक गोष्ट ठरवतातच, ते म्हणजे या वर्षी तरी कुठेतरी विमानाने जायचंच. पण ते काय आपल्याला पॉसिबल होत नाही. विमानाने प्रवास करायला कोणाला नाही आवडत? सगळ्यांनाच तर आवडतं. मग ते भले अर्ध्या एक तासासाठी का असेना, पण वरून एवढ्या उंचीवरून खालची गावं शहरं बघणं, ढगांना अनुभवणं हे विलक्षणच आहे. पण आपल्यासारख्या सामान्य माणसांना हाच विमान प्रवास खूप महागडा वाटतो आणि तो असतो सुद्धा. हीच गोष्ट लक्षात घेऊन काही वर्षांपूर्वी एका माणसाने हे चित्रच बदलून टाकलं आणि हा विमान प्रवास चक्क एक रुपयांवर आणला. हा माणूस म्हणजे captain g. r. gopinath. आज आपण त्यांच्याबद्दल आणि ह्या विमान प्रवासाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. एकेकाळी बैलगाडीतून प्रवास करणाऱ्या g. r. gopinath यांचा स्वतःची विमान कंपनी काढण्यापर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. त्यांनी दोन हजार तीन मध्ये deccan airlines ची स्थापना केली. त्यांना प्रतिसादही उत्तम मिळत होता, त्यांचे शेअर सुद्धा चांगले होते. पण तरीही ही कंपनी जास्त वर्ष टिकू शकली नाही. असं का झालं हेच जाणून घेऊया. सुरुवातीला आपण g. r. gopinath म्हणजे कोण हे पाहूया. तर captain gopinath यांचं पूर्ण नाव गोरूर रामास्वामी अय्यंगर गोपीनाथ आहे. त्यांचा जन्म तेरा नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी कर्नाटकातील गोरूर नावाच्या छोट्याशा गावात झाला. त्यांचे वडील शिक्षक होते आणि शेतीची कामही करत होते, तर आई गृहिणी होती. त्यांच्या वडिलांना शाळा ही चाकोरीबद्ध वाटायची म्हणून त्यांनी गोपीनाथला होम स्कूलिंगसाठी घरीच ठेवलं. त्यानंतर त्यांना कन्नड माध्यमाच्या शाळेत पाचवीत दाखल करण्यात आलं. एकोणीसशे बासष्ट मध्ये विजापूरच्या सैनिक स्कूलमध्ये त्यांना प्रवेश मिळाला आणि त्यानंतर गोपीनाथ यांनी सैन्यात भरती होण्याचा प्रयत्न सुरू केला. पुढे त्यांची नॅशनल डिफेन्स अकॅडमीत निवड झाली. त्यानंतर गोपीनाथ यांनी आठ वर्ष भारतीय सैन्यात सेवा दिली. यानंतर एकोणीसशे एक्कावन्न ते बहात्तरच्या बांगलादेश युद्धापर्यंत ते लष्करात राहिले. पण तिथे त्यांना आपण कुठल्या तरी बंधनात आहोत असं जाणवू लागलं आणि अखेर सैन्यात आठ वर्ष घालवल्यानंतर त्यांनी वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी सैन्यातून निवृत्ती घेतली. कर्नाटकात आल्यानंतर त्यांना काहीतरी नवीन करून पाहायचं होतं, म्हणून मग त्यांनी रेशीम शेती, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, मोटारसायकल डीलरशिप आणि अशा अनेक व्यवसायांमध्ये हात आजमावला, पण कशातच जम बसत नव्हता. शेवटी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांनी डेक्कन एव्हिएशन नावाची कंपनी स्थापन केली. ही कंपनी व्ही आय पींसाठी चार्टर्ड हेलिकॉप्टर उपलब्ध करून द्यायची. या कंपनीला हवं तसं यश मिळत होतं, पण गोपीनाथ यांच्या मनात वेगळेच विचार सुरू होते. त्यांच्या मते भारतात सगळ्या गोष्टी लोक विकत घेतात, पण विमान तिकीटं ही तेव्हाची चैनीची वस्तू मानली जायची आणि म्हणूनच सर्वसामान्य लोक विमान प्रवास करायला कचरायचे. म्हणूनच मग त्यांनी ठरवलं, भारतातला सगळ्यात स्वस्त विमान प्रवास आपण सुरू करायचा. मग काय तर ऑगस्ट दोन हजार तीन मध्ये captain gopinath यांनी एअर डेक्कनची स्थापना केली. तेवीस ऑगस्ट दोन हजार तीन रोजी या कंपनीची पहिली फ्लाईट बेंगळूर ते हुबळीपर्यंत होती. ही एअरलाईन नो फ्रिल्स एअरलाइन्स होती, म्हणजेच एक विमानसेवा ज्यामध्ये प्रवाशांना फक्त अत्यावश्यक सुविधा पुरवल्या जातात, ज्यामुळे तिकीट स्वस्त होतं. थोडक्यात प्रवाशांना विमान प्रवास परवडणारा बनवण्यासाठी अनावश्यक सुविधांवर खर्च केला जात नाही. त्यामुळे एअर डेक्कनच्या तिकिटांच्या किमती त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांपेक्षा निम्म्या होत्या. पण मग तेच प्रतिस्पर्धी स्वस्त तिकिटांमध्ये ही सुविधा द्यायला लागले आणि याचा एअर डेक्कनवर परिणाम झाला. शेवटी दोन हजार सात मध्ये पन्नास कोटींचा तोटा झाल्यानंतर ही कंपनी विजय मल्ल्या यांच्या किंगफिशर एअरलाइन्समध्ये विलीन झाली. अहवालानुसार डेक्कन एअरलाइन्सच्या ताफ्यात तेव्हा त्रेचाळीस विमानं होती, ज्यांनी साठहून अधिक गंतव्यस्थानांसाठी दररोज तीनशे पन्नास उड्डाणे चालवली. डेक्कन एअरलाइन्सच्या विलिनीकरणानंतरही गोपीनाथ यांनी हार मानली नाही आणि दोन हजार तेरा मध्ये डेक्कन तीनशे साठ नावाची एअर कार्गो सेवा सुरू केली. पण हा व्यवसायही यशस्वी झाला नाही. डेक्कन तीनशे साठने थकबाकी भरली नसल्याने जुलै दोन हजार तेरा मध्ये कर्नाटक उच्च न्यायालयाने एअरलाईन बंद करण्याचे आदेश दिले. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत गोपीनाथ यांनी बेंगळूर दक्षिण मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, पण त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार चौदा मध्येही त्यांनी त्याच जागेवरून नशीब आजमावले, पण पुन्हा त्यांच्या पदरी अपयश आलं. थोडक्यात होमस्कूल पासून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास राजकारणी होण्यापर्यंत पोहोचला, पण पदरात मात्र अपयशच होतं. मी दूध विकण्यासाठी जनावरे पाळली, कोंबड्या पाळल्या, रेशीम कीटकांची शेती केली, बाईक डीलर झालो, स्टॉक ब्रोकर झालो, सिंचनाचे सामान विकले, कृषी सल्लागारही झालो आणि शेवटी विमान चालक उद्योजकही झालो. संघर्ष करणं, पडणं, उठणं आणि पुन्हा उठणं आणि टेक ऑफ करणं हेच आयुष्य आहे. अशा प्रकारे सिंपल फ्लाइंग नावाच्या पुस्तकात captain gopinath यांनी त्यांच्या जीवनातील संघर्ष आणि यशाचं वर्णन मोजक्या शब्दात केले. त्यांच्या आयुष्यावर सोराराई पोट्रू हा तामिळ भाषिक चित्रपटही येऊन गेलाय. दरम्यान त्यांनी दिलेली ही विमानसेवा म्हणजे सामान्य माणसाची एअरलाईन म्हणून प्रसिद्ध होती. त्याकाळी त्या एका रुपयाच्या तिकिटावर सुमारे तीस लाख लोकांनी विमानानं प्रवास केला होता. त्यामुळे भारतीयांना स्वस्त दरात फ्लाइंगचा अनुभव देणारा हा अवलिया कायम सगळ्यांच्याच स्मरणात राहावा इतकंच. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.